त्यांनी मागं पुढं काहीच बघितलं नाही, टपकन माझ्या आईला कोयता मारला पायावर.
मग सागर कुदळे हा घरात आला आणि आम्हाला शिवीगाळ केली, धक्काबुक्की केली आणि पोलीस स्टेशनमध्ये पण त्यांनी आम्हाला धमकी दिली की तुम्ही तिथं कसे राहता, तुम्ही राहूनच दाखवा. पोलिसांनी आमची दखल घ्यावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, एवढीच आमची विनंती.
अशोकनगर फाटा परिसरात धक्कादायक घटना घडली आहे. रहिवासी निशा लक्ष्मण काळे यांच्या नव्या घरात साफसफाई सुरू असताना सागर कुदळे या नावाचा व्यक्ती अचानक घरात घुसून निशा काळे व त्यांच्या सासूला अर्वाच्य शिवीगाळ व धक्काबुक्की करू लागला. यावेळी छतावर काम करणारा कामगार मनोज मदतीसाठी धावून आला असता कुदळे याने त्याच्यावर कोयत्याच्या उलट्या बाजूने तसेच सुईच्या धारदार टोकाने प्राणघातक हल्ला केला. हल्ल्यानंतर आरोपी पळून गेला. धक्कादायक बाब म्हणजे याच आरोपीचा भाऊ सोमनाथ कुदळे याने यापूर्वीही 3 ऑगस्ट रोजी काळे कुटुंबास शिवीगाळ व धक्काबुक्की केली होती. पीडितांनी यावेळीही पोलीस ठाण्यात तक्रार केली होती. मात्र कारवाई न झाल्याने आरोपीचं मनोबल वाढल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. आजच्या घटनेनंतर पोलिसांकडे तक्रार देताना सागर कुदळे याने पोलीस स्टेशनमध्येच पीडितांना उघड धमकी दिली. तुला मी जिवंत सोडणार नाही आणि तुम्ही कसे राहता तिथे ते मी पाहतो. पीडित निशा काळे यांनी प्रशासनाकडे तातडीने न्याय आणि भीतीमुक्त वातावरणाची मागणी केली असून त्यांच्या कुटुंबासह संपूर्ण परिसर भीतीत आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
तुमचं नाव?
मनोज नरसिंग कंचरला.
घटना काय घडली?
घटना अशोकनगर फाट्यावर काम चालू आहे माझं, मालता काळेच्या बंगल्यावर. तिथे मी काम करीत असताना खाली आवाज आला मला, तर चौथा कशात चालली म्हणून मी खाली घाई घाई आलो. तिथं बघितलं तर मालता काळे, निशा काळे ह्या दोघी आहे ना साफसफाई करत असताना सागर कुदळे आला. तिथं येऊन त्यांना शिवीगाळ करत होता. म्हणलं शिवीगाळ करू नको, त्यांच्या घरची माणसं आले घरी माणसं, तर मग तू काय करत ते कर. त्यांनी मागं पुढं काहीच बघितलं नाही, टपकन माझ्या आईला कोयता मारला पायावर. मी कुणी मारला, मी कुणी मारला. तर मी त्याला एवढं म्हणलो की थांब बाबा, अजून पण थांब. तर त्यांनी ऐकलं नाही, मारतच गेला.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव निशा लक्ष्मण काळे.
घटना काय घडलेली?
घटना अशी घडली की अशोकनगर फाट्यावर आम्ही बंगला घेतला, म्हणजे सासूबाई मालता काळे यांनी. तर आम्ही काल दोघी जण तिथं साफसफाईसाठी गेलो होतो. तर मग सागर कुदळे हा घरात आला आणि आम्हाला शिवीगाळ केली, धक्काबुक्की केली. माझ्या सासूला पण शिवीगाळ केली, मला पण केली. आणि मनोज कंचरला हा आमच्या इथं कामाला गौंडी बिगारी आहे, तर ते वरती होते, काम करत होते टेरेसवर. त्यांनी आमचा आवाज ऐकून खाली आले. खाली आल्यानंतर ते म्हटले, लेडीजला हात लावू नको, त्यांचे घरचे आल्यानंतर तू बोल. तर त्यांनी काय ऐकलंच नाही सागर कुदळेंनी. त्यांनी डायरेक्ट त्याच्या कमरेला कोयता होता, त्यांनी कोयता काढला, उलट्या साईडने मारला आणि डायरेक्ट त्याच्या सोयीच्या साईडने पण त्यांच्या पायावर त्यांनी वार केला. आणि याच्या आधी पण त्यांचा भाऊ सागर कुदळेचा भाऊ सोमनाथ कुदळे हा यांनी पण 3 ऑगस्टला आम्हाला शिवीगाळ केली, धक्काबुक्की केली आणि पोलीस स्टेशन मध्ये पण त्यांनी आम्हाला धमकी दिली की तुम्ही तिथं कसे राहता, तुम्ही राहूनच दाखवा, आम्ही काय करायचं ते करू पुढं. आम्ही कंप्लेंट केली होती पण पोलिसांनी दखल नव्हती घेतली.
आम्हाला सहकार्य करा, आमची एवढीच नम्र विनंती.
तिथं आम्ही कोणत्याही प्रकारे सेफ नाहीये. प्रशासनाकडे आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला तिथं एकदम म्हणजे सेफली वातावरण द्यावा, भीतीमुक्त द्यावा. कारण की माझे छोटे छोटे मुलं आहेत, मी, माझे सासू, जाव, म्हणजे आम्ही सगळ्या लेडीज आहेत घरात. आमचे माणसं घरात राहणार नाही, कामाला जातील. मग आम्ही घाबरत किती दिवस राहायचं असं? आम्ही रोज दार बंद करून तर राहू शकत नाही. पोलिसांनी आमची दखल घ्यावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, एवढीच आमची विनंती आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.